सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझ्याकडून माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या दादांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्रीला आजपासून सुरुवात झालेली आहे. नवरात्रीत 9 दिवस आधी मायेची सेवा पूजा आपण करत असतो. घटस्थापना, नंदादीप, झेंडूच्या फुलांची माळ, मंगल कलशाची स्थापना, दुर्गा सप्तशतीचा पाठ, कुंकुमार्चन, म्हणजे आपण महिला असू दे, दादा असू दे, सर्व सर्व आपल्या कुलदेवीच्या सेवा करून आदी मायेचा हा उत्सव आपण आनंदाने साजरा करत असतो. तर यावर्षी नवरात्र हा 10 दिवसांचा आहे. 3 ऑक्टोंबरला घटस्थापना, शारदीय नवरात्रीला सुरुवात होईल. 2 ऑक्टोंबर मध्यरात्री 12 वाजून 18 मिनिटांपासून भाद्रपद अमावस्या समाप्ती झालेली आहे आणि याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू झालेली आहे. यामुळे घटस्थापना आपल्याला 3 ऑक्टोंबर आजपासून म्हणजे गुरुवारपासून सुरू करायची आहे. आपल्या कुळाचाराप्रमाणे देवी आईची घटस्थापना अवश्य करा. शास्त्रात सांगितलेले आहे, ज्या घरात घटस्थापना होते, ज्या घरात घटस्थापना नसल होत तर तुमच्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना करा, नंदा दीप लावा देवी आईच्या नावाने. म्हणजे जेवढी होईल ना महिलांनो तेवढी सेवा आपल्या कुलदेवीच्या नावाने नक्की करा. तुम्हाला कोणतीच कुलदेवी माहीत नसेल तुमच्या कुलदेवीचं नाव, तर एक सुपारी मांडून तरी देवघरात सुपारी मांडून किंवा एखादा पाट ठेवा, त्यावर सुपारी मांडा आणि रोज 9 दिवस त्या माऊलीची पूजा करा. नक्कीच तुमची कुलदेवी तुम्हाला साक्षात येऊन दर्शन नक्कीच देऊन जाईल या 9 दिवसात आणि कायम तुमच्या घरादाराचं, सुख संसाराचं, लेकराबाळांचं रक्षण करेल. घटस्थापनेचा यंदाचा 2024चा शुभ मुहूर्त हा 3 ऑक्टोंबर सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि राहूचा काळ या दिवशी रोजच राहूचा काळ असतो, पण आपण जेव्हा घटस्थापना करतो, गणपती बाप्पाची स्थापना करतो किंवा सणवार साजरे करतो तेव्हा तरी आपल्याला राहू काळ पाळणं खूप गरजेचं असतं. तुम्ही मानत असाल तर राहू काळ नक्की पाळा. दुपारी 1 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत हा राहूचा काळ असणार आहे. मग महिलांनो तुम्ही अगदी 7 वाजेपर्यंत, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 6:30-7 वाजेपर्यंत घटस्थापना आपल्या घरात केली, मंगल कलशाची स्थापना, घटस्थापना, नंदादीप, अखंड दीप तरीही चालेल. थोडा वेळ झाला तरीही चालेल. लेकरं बाळं असतात, हजार कामं असतात महिलांच्या पाठीमागे, तर तुम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. आणि लवकर उठला असाल, लवकर झालं असेल तर अतिउत्तम.
3 ऑक्टोबर पहिली माळ गुरुवार रोजी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. 4 ऑक्टोबर शुक्रवारी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाईल दुसऱ्या माळेला. तिसरी माळ शनिवार 5 ऑक्टोबर माता चंद्रघंटेची पूजा केली जाईल. त्याचबरोबर 6 ऑक्टोबर रविवार देवी कुष्मांडाची पूजा केली जाईल. 7 ऑक्टोबर सोमवारी पाचव्या माळेला देवी स्कंद मातेची पूजा केली जाईल. 8 ऑक्टोबर सहाव्या माळेला मंगळवारी देवी कात्यायनीची पूजा केली जाईल. 9 ऑक्टोबरला सातव्या माळेला बुधवारी या दिवशी कालरात्रीची देवी कालरात्रीची पूजा केली जाईल. 10 ऑक्टोबरला गुरुवारी अष्टमी आठव्या माळेला देवी महागौरीची पूजा केली जाईल आणि 11 ऑक्टोबरला शुक्रवारी नवमी नवव्या माळेला देवी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाईल आणि 12 ऑक्टोबरला दशमी तिथीला दुर्गा विसर्जन विजयादशमी शस्त्रपूजन आलेलं आहे. आपल्याला सर्वांना या दिवशी घटस्थापना झालेली असेल घराघरात, तर दुर्गा मातेचे विसर्जन करायचे आहे या दिवशी. तर महिलांनो, आता घराघरात घटस्थापना झालेली आहे, मंगल कलशाची स्थापना झालेली आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीची आणि त्याबरोबर आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहावी यासाठी छान अशी अगदी साधी सोपी आता सेवा सांगत आहे. आपल्याला एक पोटली अगदी साध्या सोप्या घरातल्या वस्तू वापरून तुम्हाला देवी आईजवळ तुम्हाला एक पोटली ठेवायची आहे. तर महिलांनो, या वस्तू आपल्या घरातच असतात, तर तुम्हाला घ्यायच्या आहे 5 लवंग, फुलाच्या 5 लवंग चांगल्या बघून घ्या. आजच हा उपाय करायचा आहे. समजा आता काही कारणास्तव खूप मोठं काही कारण असाल, तुम्ही नसाल घरी आणि तुम्हाला समजा आज चौथा पाचवा दिवस असेल पिरियडचा, तर तुम्ही उद्या केली ही सेवा तरीही चालेल. आणि आज जर तुम्हाला पिरियड असेल तर मी म्हणेल शेजारच्या ताई असतील, तुमच्या आजूबाजू कोणी असेल त्यांच्याकडून साध्या भोळ्यापणाने आपल्या घरात घटस्थापना किंवा तुम्ही मंगल कलश बसवत असाल किंवा तुम्ही अखंड दिवा लावत असाल दरवर्षी, ही सेवा इतरांकडून करून घेतली तरी काहीही हरकत नाही. मग तुम्ही तुमचे 4 दिवस झाले न्हावून धुवून मग सेवेला लागलात, काही हरकत नाही. तर तुम्हाला घ्यायच्या आहे 5 फुलाच्या लवंगा, 5 तुम्हाला वेलची घ्यायची आहे, हिरव्या वेलची चांगल्या बघून घ्या, तुटलेल्या तडा गेलेल्या घेऊ नका. आणि तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी जुनी वापरलेली देवाला वापरलेली घेऊ नका, नवी कोरी सुपारी पाहिजे आहे, ती लक्ष्मीचं प्रतीक असते म्हणून तुम्हाला कोरी सुपारी पाहिजे आहे. नवरात्रीची ही पोटली बनवताना तुम्हाला या 3 वस्तू लागणार आहे, 5 लवंगा, 5 वेलची आणि एक सुपारी हातात घ्यायच्या आहे किंवा तुम्ही देवी आईजवळ ठेवायच्या त्या एका वाटीत. आणि तुम्हाला एक वेळा एक माळ तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, एक वेळा श्री सुक्त पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमची जी कुलदेवी असेल, कुठलीही कुलदेवी असू द्या तुमची, 3.5 शक्तिपीठांपैकी आपली कुलदेवी एक असतेच. मग सर्व देवींसाठी तुम्ही नवार्णव मंत्राचा जप जर केला रोज 108 वेळा एक माळ, महिलांनो रोज तुमचा हा मंत्र जप झालाच पाहिजे. सोन्यासारखी सेवा आहे. तुमच्याकडून काही नाही झालं ना, दिवा अगरबत्ती लावत जा देवघरात दोन्ही वेळेला आणि एक वेळा तरी दिवसातून 2 वेळा झालं तर अतिशय उत्तम. नाही झालं तर तुम्ही एक वेळा तरी नवार्णव मंत्राचा जप 108 वेळा एक माळ तरी करायचा आहे. आणि रोजची आपली स्वामींची सेवा करत असाल तर ती सुद्धा करायचं आहे तुम्हाला आणि ही सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. तुम्हाला आता ही सुपारी, वेलची आणि लवंगा हातात घेऊन किंवा एखाद्या वाटीत घेऊन त्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. एक माळ नवार्णव मंत्र, एक वेळा श्री सूक्त आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र. आज गुरुवार आलेला आहे, भगवान विष्णूंचा हा गुरुवार असतो. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहावं, पैसा यावा, लक्ष्मी राहावी आणि पैसा सर्व नाही तर त्याबरोबर सुख, शांती, समाधान आणि आरोग्यसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला या 3 वस्तू देवी आईच्या चरणी या 3 सेवा करून आपल्याला देवी आईच्या चरणी अर्पण करायचं आहे. एक लाल थोडासा छोटासा कपडा घ्यायचा आहे, जो आपण देवघरात पूजेला वापरतो, देवांना स्थापन करायला लाल कपडा, त्यातला एखादा छोटासा चौकोनी तुकडा कापून घेतला तरीही चालेल. आणि त्या तिन्ही वस्तू त्यात बांधून घ्यायच्या आहे, पोटली बनवायची आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी तुमच्याकडं फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुम्ही तिथं अर्पण करायचं आहे. घटस्थापना केली असेल, मंगल कलश भरलेला असेल, तिथं देवी आईच्या चरणी त्या पाटावर देवी आईला तिथं अर्पण करायचे आहे. 9 दिवस त्या पोटलीला हात लावायचा नाही. दसऱ्याच्या दिवशी आपली षोडशोपचारे पूजा झाली विधियुक्त की मग ती पोटली काढून घ्यायची आहे. घटाचं विसर्जन होण्याच्या आत तुम्हाला ती पोटली तुमच्या पर्समध्ये किंवा तुम्हाला तिजोरीत ठेवून द्यायची आहे. किंवा समजा तुम्हाला ती पोटली नसल ठेवायची तिजोरीत, तर मग त्या पोटलीतून सर्व वस्तू काढून घ्यायच्या आहे. त्या वेलची असतील, तुम्ही गोडाचा पदार्थ दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळी बनवा, खीर बनवा, तुम्ही त्यात त्या वेलची बारीक करून टाकायच्या आहे, सालासकट टाकून द्या. काळ्या लवंग असतील त्या तुम्ही काहीतरी तुम्ही चघळून टाकल्या महिलांनो, 5च लवंग आहे, तुम्हाला आरोग्य देईल देवी आई, म्हणून त्या 5 लवंग रोज एक एक लवंग तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ल्या तरीही चालेल. आणि आता जी सुपारी राहिलेली असेल ती सुपारी काय करायचं, पुढं लक्ष्मीपूजन येणार आहे. लक्ष्मीपूजनाचा जो मंगल कलश भराल किंवा देवी आईची पूजा मांडाल तुम्ही लक्ष्मीची, तिथं ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे. ती सुपारी तुम्ही त्या लक्ष्मीपूजनात, आपल्या घरात प्रत्येकजण लक्ष्मीपूजन करतं, त्यात ती सुपारी वापरली तरी काही हरकत नाही. तुम्ही या वस्तू विसर्जन नका करू, अशा पद्धतीने त्यांचा उपयोग करायचा आहे.
किंवा मी म्हणेल तुम्ही तिजोरीत ठेवा. वर्षभर तुमच्या घरात धनधान्य, पैसा, सुख, समृद्धी, आनंद आणि लक्ष्मी नारायणाचा अखंड आशीर्वाद तुम्हाला हवा असेल तर ही पोटली आजच बनवून देवी आईच्या चरणी अर्पण करा आणि दसऱ्याच्या दिवशी 9 दिवस झाल्यानंतर ती पोटली काढून घ्यायची आहे आणि तिजोरीत ठेवायची आहे. काहीच होत नाही, लवंगा कधीच खराब होत नाही, वेलचीसुद्धा खराब होत नाही आणि सुपारीसुद्धा खराब होणार नाही. देवी आईचा आशीर्वाद त्यात राहील. ती पोटली नक्की मी म्हणेल तुमच्या तिजोरीत ठेवा. तर आता आणखीन एक उपाय सांगते. तुमच्या घरात आजारपण असेल, पती पत्नीमध्ये जमत नसेल, मुलं अभ्यास करत नसतील, मुलं ऐकत नसतील, चिडचिडपणा करत असतील तर काय करायचं आहे महिलांनो, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आज नाही जमलं तुम्हाला तर उद्यासुद्धा, उद्यापासून म्हणजे 9 दिवस तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचं, एक कलावाचा बंडल घ्यायचा आहे तुम्हाला, कलाव्याचा धागा, तो तुम्हाला देवी आईच्या चरणी एक माळ नवार्णव मंत्र बोलून तो कलावा तुम्हाला देवी आईच्या चरणी ठेवून द्यायचा आहे आणि 9व्या दिवशी किंवा अष्टमीला तो कलावा काढून घ्यायचा आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या हातात तुम्हाला, महिलांनी हा उपाय करा किंवा दादांनी केला तरीही चालेल, प्रत्येक व्यक्तीच्या हातात तो कलावा बांधून द्यायचा आहे. प्रत्येक महिलेने बांधा, पुरुषांनी बांधा किंवा लहान मुलं असेल, अगदी तुमची मुलं अगदी 1 वर्षावरील असतील तरी त्यांच्या हातात बांधला तरीही चालेल. आई देवी आईचं रक्षा कवच आहे हे. हा कलावा म्हणजे रक्षा कवच म्हणून आपल्या हातात बांधायचा आहे. 9 दिवस तो कलावा देवी आईजवळ ठेवा आणि नवमीला किंवा रात्री अष्टमीला तो कलावा काढून घ्यायचा आहे. देवी आईच्या चरणाजवळून बोलून घ्यायचं देवी आईला की मी हा कलावा माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या हातात बांधत आहे किंवा तुम्ही दंडाला बांधला तरीही चालेल आणि तो कलावा तुमच्या प्रत्येक व्यक्तीच्या हातात बांधायचा आहे. लहान असो किंवा वयोवृद्ध मनुष्य असेल, तुमच्या घरात व्यक्ती असेल, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला हा कलावा बांधा. जोपर्यंत कलावा स्वतःहून तुटून फाटून बाहेर पडत नाही, हातातून तुटत नाही, तोपर्यंत कलावा काढायचा नाही. पुढच्या वर्षापर्यंत जरी तुमच्या हातात तो कलावा राहिला, आईचं रक्षा कवच आहे, आपल्या कुलदेवीचं रक्षा कवच आहे तो कलावा. तो कलावा काढू नका. तुम्ही कुठंही जा, रात्री जा, पहाटे जा, कसलीच तुम्हाला बाहेरची भीती राहणार नाही. लाल धागा हातात बांधणं 12 राशीच्या व्यक्तींना खूप शुभ असतं. मेष रास असू द्या नाहीतर मीन रास असू द्या, 12 राशीच्या लोकांनी या 9 रात्रीत असा कलावा देवी आईच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि नवमीला किंवा अष्टमीला तो धागा काढून घ्यायचा देवी आईच्या चरणाजवळून आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या हातात बांधायचा आहे.
खूप छान उपाय आहे. आई नेहमी तुमची कुलदेवी माता नेहमी तुमचं रक्षण करत राहील. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हे दोन उपाय सांगितले नक्की करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.